क्षणभरी तुझ जवळी किती शांती मनाशी, किती मागणे प्रीती भाषणे, जशी मित्र मित्राशी. मज जोडी प्रभू तुजशी, तव क्रुसा दाबोनी, मज घेई तव कुशीशी, प्रभू घेई ओढोनी.
क्षणभरीही तुझ जवळी किती शांती मनाशी. प्रियांनो, ह्या उपासना संगीतातलं हे गीत आपल्याला हेच दर्शवितं की परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त हा सेवा करून घेण्यासाठी नव्हे, तर सेवा करण्यासाठी आला होता. आमेन.